तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि काही दिवसापूर्वीच सिडकोच्या माध्यमातून जवळजवळ 22,000 घरे ही नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये उपलब्ध केली जाणार असल्याचं वृत्त पाहिलेलं आहे. आणि आता कुठेतरी त्या वृत्तानुसार सिडकोकडून वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती केली जात आहे. अर्थातच लवकरच आपल्यासाठी नवी मुंबईमध्ये 22,000 घरांची योजना जाहीर केली जाणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही सोडत जाहीर केली जाणार किंवा जी काही योजना जाहीर केली जाणार आहे, आपल्याला माहिती आहे की ह्याच्यापूर्वी मागच्या वर्षी ऑक्टोबर 2024मध्ये ही योजना आणली होती, माझे पसंतीचे सिडकोचे घर या नावाने. आणि त्या योजनेअंतर्गत आपण पाहिले की जवळजवळ 8,000 जणांना या योजनेअंतर्गत घरे अलॉट केली जात आहेत. त्यांची अलॉटमेंटची प्रक्रिया सुरू आहे. परंतु किमतीवरून खूप मोठा वादंग निर्माण झालेला होता आणि किमती कुठेतरी परवडणाऱ्या नाहीत अशी बाब उघडकीस आली होती आणि त्याच्यावरती आपण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भाष्य केलेलं आहे. खूप जास्त व्हिडिओच्या माध्यमातून याचा निषेध केलेला आहे. परंतु तो भाग आता आपण पाहिले की त्याच्यावरती काहीही विचारविमर्श झाला नाही आहे, किमतीबाबत कुठलाही निर्णय झालेला नाही. मग आता जे काही अपकमिंग येणारी लॉटरी आहे, नेमका त्या लॉटरीमध्ये जी काही घरे उपलब्ध केली जाणार आहेत, जवळजवळ 22,000 घरे उपलब्ध केली जाणार आहेत, जी मागील वर्षीतील मागील लॉटरीतील 16,000 घरे आणि नव्याने 6,000 घरे ही उपलब्ध केली जाणार आहेत. आता मागील वर्षी आपण पाहिले की मागील लॉटरीतील जे काही घरे आहेत ती वाशी येथे काही घरे असणार आहेत, खारघर या ठिकाणी घरे असणार आहेत, कळंबोली आहे, तळोजा आहे, अशा विविध ठिकाणी ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आणि ते जी काही घरे असणार आहेत ती अल्प, अत्यल्प उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गट दोन्ही उत्पन्न गटासाठी असणार आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे की या लॉटरीमध्ये आता नव्याने एका नवीन योजनेचा समावेश केला गेला आहे आणि तो म्हणजे जुईनगर रेल्वे स्टेशन. आणि हा जो काही जुईनगर रेल्वे स्टेशनचा प्रकल्प आहे तो खूप मोठ्या प्रमाणात मोस्ट अवेटिंग प्रकल्प ठरलेला आहे. सगळ्यात जास्त क्वेरीज किंवा सगळ्यात जास्त आकर्षण हे जुईनगर येथील असल्याचं कुठेतरी आमच्या एका सर्वेतून दिसून आलेलं आहे. आणि म्हणून जुईनगरच्या घराकडे अनेक जण डोळे लावून बसलेले आहेत की नेमका कधी जुईनगरची लॉटरी जाहीर होते. आता ही लॉटरी लवकरच जाहीर होईल असं सांगितलं असलं तरी अद्याप याची तारीख स्पष्ट दिलेली नाही किंवा तारीख अद्यापही जाहीर झालेली नाही. पण याची घोषणा कुठेतरी सिडकोकडून झालेली आहे. याच्या संदर्भात कॅम्पेन सिडकोकडून चालवले जात आहेत, याच्या संदर्भात जनजागृती सिडकोकडून केली जात आहे. नेमका कशा प्रकारे जनजागृती केली जात आहे ते तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही जर सिडकोच्या फेसबुक पेजवर जर व्हिजिट केली किंवा इंस्टाग्राम पेजवर जर तुम्ही व्हिजिट केली तर तुम्हाला काही महत्त्वाच्या बाबी दिसून येतील. सिडकोच्या फेसबुक पेजवरून आम्ही एक मेसेज घेतलेला आहे, त्याच्यात दिलेलं आहे की आता प्रवास अधिक सुखकर होणार.
जागतिक दर्जाच्या सोयीसुविधा असलेल्या शहरात घरकुल घेण्याची नवीन संधी लवकरच. अधिक माहितीसाठी https://cidcohomes.com या संकेतस्थळाला भेट द्या. काय सांगितलं नाही की आता प्रवास अधिक सुखकर होणार आणि तुम्हाला घरकुल घेण्याची नवीन संधी लवकरच असं सांगितलेलं आहे. तिथेच दुसरा मेसेज तुम्ही पाहू शकता, कनेक्टिव्हिटी आणि कम्फर्ट याचा परिपूर्ण चॉईस. पेंधर मेट्रो स्थानकापासून फक्त 5 मिनिटावर आता येत आहे तुमची पसंतीची सिडकोची घरे. उत्तम कनेक्टिव्हिटी, दर्जेदार राहणीमान. अधिक माहितीसाठी भेट द्या https://cidcohomes.com. आता लक्षात घ्या, ह्या दोन बाबीवरून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की कुठेतरी आता सिडकोच्या लॉटरीची तयारी सुरू झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता पेंधर स्थानक अगदी हाकेच्या अंतरावर, पेंधर मेट्रो स्थानकापासून फक्त 5 मिनिटावर असे तिथे कॅम्पेन चालवले आहे. सुखसोयीनी चॉईस मेट्रो स्थानकापासून काही मिनिटावर असं हे आता कॅम्पेन सिडकोकडून चालवलं जात आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता, माझे पसंतीचे सिडकोचे घर, नवी संधी लवकरच. अधिक माहितीसाठी भेट द्या https://cidcohomes.com. म्हणजे याच्यावरून एकंदरीत ही गोष्ट स्पष्ट झाली आहे की आता सिडकोने कुठेतरी 22,000 घरे काढण्याची तयारी सुरू केलेली आहे. ऑलमोस्ट त्याची तयारी झालेली आहे आणि याची घोषणा कधीही होऊ शकते, कारण अगोदरच्या बातमीत सांगितलं होतं की जूनच्या शेवटच्या आठवड्यात याची जाहिरात प्रसिद्ध होईल. अर्थातच येणाऱ्या शनिवारपर्यंत कुठेतरी या लॉटरीची जाहिरात प्रसिद्ध केली जाईल आणि त्याच्यानंतर ज्या काही डिटेल्स आहेत ते आपल्याला मिळणार आहेत. कारण मी आता अजूनही सांगतो मित्रांनो, किमतीबाबत कुठलंही भाष्य केलेलं नाही आणि मागील लॉटरीतील किमतीसुद्धा कमी झालेल्या नाहीत. याच्यावरून एकंदरीत हे चित्र स्पष्ट झालेलं आहे की याच्यामध्ये ज्यांना घरे परवडतील त्यांनीच घरे घ्यावी, ज्यांना घरे परवडणार नाहीत त्यांनी या सोडतीपासून दूर राहावं, असा एक कुठेतरी मेसेज या एकंदरीत वातावरणावरून दिसून येत आहे. असो, आम्ही मित्रांनो RK property न्यूजच्या माध्यमातून शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आणि त्याच्यावर जे काही वाद होतात, जे काही विवाद होतात त्याच्यावरही आपण भाष्य करत असतो. आता त्या दूरगामी परिणाम शासनावर होतो का नाही, त्याच्यावरती काही निर्णय घेतला जातो का नाही, हे आमच्या हातामध्ये नाही. फक्त लोकांना जागृत करणं, लोकांना जे काही योजना आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्याचा लाभ लोकांना व्हावा यासाठी प्रयत्न करणं हे आमचं काम आहे, जे आम्ही चोखपणे करत राहू. आता येणाऱ्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, येणाऱ्या लॉटरीत घरे कुठे असणार आहेत, ती घरे कशी असणार आहेत, जुईनगरची घरे कशी असतील, तेथील सॅम्पल भेट कसं असेल किंवा इतर जे काही योजना येतील तेथील घरे कशी असतील, त्याच्या किमती कशा असतील, हे येणाऱ्या आठवडाभरात स्पष्ट होणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.